ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम आम्ही करतोय आणि म्हणून रमेश अप्पा, तुम्ही चिंता करू नका.
लातूर तालुक्यामध्ये भाऊ, जसं माझ्या रेणापूर तालुक्याने माझ्यावर मुंडे साहेबांच्या नंतर प्रेम केलं, त्याच पद्धतीचं प्रेम माझ्या लातूर तालुक्यातल्या जनतेने माझ्यावर केलं. लातूर तालुक्यामध्ये सुद्धा आमचं मुरुड हे मोठं गाव आहे, जवळपास 60,000 लोकसंख्येचं गाव आहे, 25,000 मतदान तिथलं झालंय आणि ते गाव, तिथली ग्रामपंचायत आजही भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे. तिथं आपण एक उपजिल्हा रुग्णालय मंजूर केलं, त्याचं काम चालू झालंय. तिथं आपण कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याची पुरवठा योजना तुम्हीच मंजूर केली, ती योजना सुद्धा पूर्ण झाली आहे. पण त्या गावामध्ये आम्हाला तालुका निर्मिती व्हावी आणि त्या गावामध्ये आमची नगरपालिका व्हावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि ती आपण करावी अशी माझी इच्छा आहे. त्याच्यानंतर आमच्या ग्रामीण भागामध्ये अनेक आरोग्य केंद्र आहेत, त्या आरोग्य केंद्रांची उन्नती म्हणजे का दर्जा वाढ झाली पाहिजे याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रस्ताव दिलेले आहेत. ते प्रस्ताव आपल्या ऑफिसपर्यंत आलेले आहेत. त्या प्रस्तावाला सुद्धा विशेष बाबमधून मान्यता द्यावी एवढंच या प्रसंगी मी आपल्याला विनंती करतो.
ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम आम्ही करतोय आणि म्हणून रमेश अप्पा, तुम्ही चिंता करू नका. मुंडे साहेबांच्या रेणापूरचं तुम्ही नेतृत्व करताय, आता हा लातूर ग्रामीण जिल्हा झालेला आहे. त्यामुळे तुमच्याकडे आमचं विशेष लक्षच राहणार आहे, कारण तुमच्या मतदारसंघाची सेवा केली तर आमच्या मुंडे साहेबांची सेवा केल्याचं आम्हाला त्या ठिकाणी प्रत्यय येणार आहे. आणि म्हणून आपण ज्या मागण्या केलेल्या आहेत, त्या मागण्या ज्या आहेत त्या पुढे नेण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू.